ये सिक्युरिटी चेक झालं, इमिग्रेशन झालं. हाय, मी दिसत तर नाहीये. इकडे इकडे दीदी. आजीला पण ओळखलं. हे बघा, मी तुम्हाला एकदा जवळून दाखवते. थांब ना दिदू. Yes wait. माऊ आणि आबा आलेत. कोण आलाय? कसा बसलाय कुकू? तेव्हा कोण आलाय? तेव्हा हुज दे, हुज दे. हाय माझी कुकू. ये माऊ. Baby, hi Kuku. Hi दीदी. हाय दीदी. Hi. Welcome home. Thank you so much. Mau Hriday, Mau. क्लिनी ओळखलं.
यांच्या मारी चेंडी यांच्या रे.
आबा आबा. दीदी सारखा दिसतो आता. आले माझ्या बेबीचे किती लाल तीन. इथे बघा, ह्रिदय माझ्याकडे अजिबात येत नव्हता. मला वाटलं नव्हतं तो एवढा लगेच सगळ्यांकडे जाईल, पण मा आणि आभांना बघून तो खूप खुश झाला.
उदे उदे उदे
पिशी दे मला. कार घ्या हो आम्हाला बाबा.
का
काय पाहिजे? कार पाहिजे. Car you want? Hi guys, हे माझे पप्पा आहेत आणि ही माझी बहीण आहे श्रुतिका. तर आता आम्ही घरी जातो. लेट झालंय. लेट म्हणजे किती वाजलेत आता? अराउंड दहा वाजलेत. वाट बघते असतील मम्मी वगैरे, मम्मी आणि सिद्धू घरी. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो घरी. उबरची वाट बघतोय, अर्धा तास झालाय आणि अजून उबर नाही आली आहे. आणि ह्रिदय खूप एक्सायटेड आहे कारमध्ये बसायला. दिसणार दिसत नसेल मी. आता आम्ही मस्तपैकी रिदूसाठी थोडे फ्राईज घेतले, खाल्ले आणि उबर बुक केली आणि खूप वेळ लागला यायला. आणि आता निघालोय घरी. अराउंड आल्यापासून तासभर इथेच गेला आमचा. आता मी तुम्हाला घरी गेल्यावर भेटते. चला. अरे बापरे, तिला ओ ये
Hriday tata, Hriday tata, tata कर, tata, bye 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 bye
आपल्याला घरी जायचं. आजी पण हे बा, आजी आजी
तू नाही काढत बाबू.
आता त्याच्या पायावर कसं टाकायचं? त्याच्या पायावर नाही टाकायचं. ओके चला.
tata, bye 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 bye.
Oh my God, oh my, हे बघ बलून.
तू लुक.
तिला आज मिठाई आणली ना, मिठाई तिकडे. मिठाई दे, मिठाई दे. अरे फोड ना. दे दे ना. ओके.
गणपती बाप्पा. चला या आतमध्ये. Look Ritu,
Balloon, wow, welcome home.
Look. आजीला पण ओळखलं.
Car car पाहिजे त्याला, कार.
लुक रुदू, रिदू.
बॅग नाही कार फक्त.
Ridu.
Ritu, आजी ब आजी.
Hi.
Accept.
Woohoo.
एक दोन साडे माडे.
Welcome home, Ridu and Didi. Happy birthday to you. Happy birthday, dear Hriday. Happy birthday to you.
May
God bless you, dear Hriday.
Small welcome gift for my sister. Thank you so much.
Hriday, hey Hriday.
A small welcome gift to Hriday.
आणि ही होती रिदूची रात्री दोन वाजताची एनर्जी. कोण म्हणेल हा मुलगा एवढा लांबचा प्रवास करून आलाय ते.
मागे येतं बाहेर. ए दे लगे. Good morning. तर अ, दुसरा दिवस उगवलाय आणि अ, आंघोळ वगैरे सगळे करून बसली आहे मी आणि ह्रिदय आंघोळ वगैरे करून त्याच्या अ, दोन नंबरच्या आबांना भेटायला गेलाय आणि तिकडेच नाश्ता वगैरे करतोय. तर येईल आता थोड्या वेळात. आणि मला इथे भेटला वजन काटा आणि खूप दिवस झाले मी वजन नव्हतं केलं गेल्यापासून. म्हटलं मग आता करते. तर म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करते की किती आहे. मला कमी करायचं आहे नो थोडंसं, पण बघूया, चेक करूया. सिक्स्टी ठीक आहे, not bad. चार पाच किलो कमी करायचं आहे, तर ते करेन मी आणि तेव्हा जेव्हा करेल तेव्हा तुमच्याबरोबर सगळा प्लॅन वगैरे शेअर करेन. आणि आणि माऊली हृदयसाठी थोडेसे गिफ्ट्स आणलेत, तर मग ह्रिदय आल्यावरती मी ते ओपन करेन, तेव्हा त्याची रिॲक्शनही तुम्हाला दाखवेन. आणि आता मी खाते आहे यमी यमी मॅगी, मम्मीने बनवली आहे. खूप भारी बनवते, म्हणजे फुल वेजीज वगैरे ॲड करून असते, पूर्ण ब्रॉकली, टोमॅटो, कॉर्न वगैरे, कॅप्सिकम सगळं असतं. आणि गेल्यापासून खायला नव्हती भेटली मम्मीच्या हातची, तर आता खाते. आणि रात्री मम्मी विचारत होती काय बनवून ठेवू आल्यावरती, म्हटलं मी काही खाणार नाही, पण तेव्हा मी बोललेली की मला मॅगी खायची आहे. तर सगळे मग पप्पा बोलत होते मॅगी कशाला पाहिजे, म्हटलं नाही मला खायची आहे, पण मम्मीने आज सकाळी बनवली. तर आता मी फुल ऑफ वेजीजवाली मॅगी खाते आणि मग रिदू आल्यावर तुम्हाला भेटते. तर ही आहे यमी यमी फुल ऑफ वेजीसची Maggi. Hello guys, Hriday is back. Hriday फिरून आलाय आणि खूप मजा करतोय तो.
कालच आलाय पण खूप मजा चालली आहे. आणि आता माऊनी ना रिदूसाठी थोडे गिफ्ट आणले, तर म्हटलं तुमच्या बरोबर ओपन करते.
खाऊ आणले, खाऊ खाऊ.
बनवलेत, सॉरी आणले नाहीयेत, बनवले. ए बघ, माऊ आली बघ, माऊनी काय आणलं बघ.
Hello.
Oh my God,
What
Star Wars, Star Wars.
wow, oh my God.
What is it?
तर मी तुम्हाला एका ब्लॉग मध्ये बोललेली ती क्रॉशेचं करते, तर she has prepared so cute toys. Wow, oh honey bee. <laughs> Shulia एवढं tortoise good. Wow यार, amazing. Ritu, elephant, yay, so cute. Thank you so much Mau. You want to say hi?
Welcome.
<laughs> केस नीट करते.
Hi guys.
hi हाय. तर ही आहे श्रुतिका, तिला आम्ही शुल्या बोलतो लहानपणापासूनच. तर
What is this? Dinosaur.
आणि आणि मी माझं गिफ्ट ओपन करते आता. Wow Mau, this is so pretty यार, किती गोड आहे. ते हात पाय किती छान आहेत. आणि टॉर्टॉइज पण आहे, हे डायनासोर आहे, आईस पण आहेत त्याला. आ, आणि बी किती गोड, किती गोड. Thank you so much Mau. आणि आता हे घे. Oh my God, kurta. Which color Hriday? Yellow color. Wait wait, let me open it. Wow, मला घ्यायचा होता असा कुर्ता. चिकनकारी कुर्ता आहे. हे बघा, अशी एवढी प्रिंट दिसणार नाही ह्याच्यामध्ये कॅमेरामध्ये, पण मला चिकनकारी कुर्ता घ्यायचाच होता. आणि हृदयच्या बाबांचा favourite colour yellow, in the sense काही आणायचं झालं ना तर येलो कलरच ते घेऊन येतात <laughs> माझ्यासाठी तरी. तर हो, अं, तर तुम्ही बघितलं काल आल्यापासून किती मस्त सरप्राईजेसवर सरप्राईजेस, किती छान स्वागत झालं. इवन घरी आल्यावर तुम्ही बघितलं हृदयने खूप एन्जॉय केलं, नाचत होता, खेळत होता आणि रात्री दोन वाजले तरी जागा होता, झोपायचा विचारच नव्हता त्याचा. आणि पण झोपायला घेतल्यावरती मग लगेच झोपला आणि रात्रभर शांततेत झोपला. आणि आता पण परत अभ्यास करायला लागलेच आहेत. तर
I hope तुम्हाला माझा प्रवास आवडला असेल. अ, मी बऱ्यापैकी कॅप्चर करायचा प्रयत्न केला जेवढंही पॉसिबल झालं तेवढं. आणि अ, आमची थोडीशी फॅमिली तुम्ही बघितली आहे, पूर्ण नाही. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. आणि हो, खूप खूप एक्साइटिंग ब्लॉग्स येणार आहेत, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके then, bye, नमस्कार.